समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खांदा कॉलनी शेतकरी कामगार पक्षाच्या अंतर्गत देवी अंबामाता मंदिर, सेक्टर 13, खांदा कॉलनी येथे मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप आणि इतर आजारांची तपासणी पनवेल नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील व पनवेल महानगरपालिका शेकापचे कार्याध्यक्ष यांच्या वतीनं नियोजन केलं होतं. त्यावेळी बहुसंख्य लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
लाडके नेते आदरणीय कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा जो वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्ताने आमच्या खांदा कॉलनी शेतकरी कामगार पक्षाच्या जे पदाधिकारी आहेत, महिला पदाधिकारी आहेत, पुरोगामी युवक संघटनेचे पदाधिकारी आहेत, या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं आणि निरामय आरोग्य जावो अशी अंबाचरणी प्रार्थना करतो आणि ते सतत असं कार्यरत राहो जनतेच्या कामासाठी, जनतेच्या प्रश्नाच्या, जनतेच्या समस्येसाठी, असं मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष खांदा कॉलनीच्या वतीनं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी जे आरोग्य शिबिराचा उपक्रम आयोजित केलेला आहे, एक मनाला निश्चितपणानं समाधान देणारा, आनंद देणारा असा हा उपक्रम आहे. ECGपासून, ब्लड शुगर चेक करण्यापासून ते नेत्रचिकित्सेपर्यंतच्या साऱ्या सुविधा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे अतिशय मोठ्या संख्येनं नागरिक त्याचा लाभ घेत आहेत. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आरोग्याच्या गरजा खांदा कॉलनीतल्या नागरिकांच्या पूर्ण करत असताना खांदा कॉलनीतील आमचे सारे सहकारी जे आहेत, शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे की आपला कुठलाही उपक्रम, आपला कुठलाही कार्यक्रम हा जनसेवेचा असला पाहिजे, जनतेला उपयुक्त असला पाहिजे. त्याचं तंतोतंत पालन माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या ठिकाणी करतायत. मी मनापासून या ठिकाणी आमचे सहकारी गणेश पाटील असतील, वाघमारे असतील, विजय काळे असतील, अन्य सारे सहकारी असतील, या साऱ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्याला या ठिकाणी भविष्याच्या कालखंडामध्येही राबवायचे आहेत. त्या दृष्टीनं अतिशय चांगलं काम करणाऱ्या माझ्या या साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एक चांगला उपक्रम केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभारही व्यक्त करतो.